नमस्कार. डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनचं पूर्ण शेड्यूल काय आहे, प्रत्येक स्टेपवर विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्वात आधी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा मुलांसाठी, ती लागणार आहे 31 जुलै 2024 या दिवशी. तर ती सकाळीही लागू शकते 10 वाजता, ती 12 वाजताही लागू शकते किंवा दुपारपर्यंतही लागू शकते. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आहे. मग ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुम्हाला कुठे बघायला मिळणार आहे? ज्या वेळेस तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचा ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला आहे त्याच पेजवर तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट स्टेटस म्हणून असा एक मेनू आलेला असेल. त्या मेनूमध्ये तुम्ही जायचं आहे, तुमचा जो DSD number आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमची जी जन्मतारीख आहे ती टाकायची आहे आणि मग तुम्हाला तुमची state level merit list number काय आहे, तुमचा home district merit list number काय आहे, all India merit list number काय आहे, हे सगळे नंबर दिसतील. त्याच्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घ्यायचं नाही आहे की बाबा ह्यातला माझा कोणता मेरिट लिस्ट नंबर ग्राह्य धरला जाणार आहे ॲडमिशनसाठी, स्टेट लेवलचा होणार आहे, होम डिस्ट्रिक्टचा होणार आहे की आउटसाईड होम डिस्ट्रिक्ट होणार आहे, ह्याचं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आहे. तुम्ही फक्त एवढं बघायचं आहे की तुमचं नाव त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आहे की नाही. मग आता ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्ही <clears throat> काय चेक करायचं आहे एक्झॅक्टली? प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्ही पूर्ण तुमचा फॉर्म बघायचा आहे. फॉर्ममध्ये काय बघणार? सर्वात आधी तुमचे मार्क्स, मग ते ITIचे असून देत किंवा तुमचे 12वी सायन्सचे असून देत किंवा इतर काही जे प्रोफेशनल आहेत त्यांच्यासाठी जी वेगळी पद्धत आहे. तुम्हाला जो पॅरामीटर लागणार आहे, ज्या बेसिसवर तुमचं ॲडमिशन होणार आहे, ते मार्क्स तुम्ही चेक करायचे आहेत. एकही मार्क्स कमी किंवा एकही मार्क्स जास्त असायला नको. त्यानंतर तुम्ही चेक करायचं आहे की तुमचं नाव बरोबर आहे की नाही. तुमचं नाव म्हणजे काय? दहावीचा मार्कशीटवर जसं नाव असेल, ज्या सिक्वेन्सने असेल, मोस्टली ते असं असतं की तुमचं सरनेम सुरुवातीला असतं, नंतर तुमचं पहिलं नाव असतं, नंतर तुमच्या वडिलांचं नाव असतं. ते तुम्ही चेक करायचं आहे. नावाचा क्रम चेक करायचा आहे. त्याचप्रमाणे नावाचं स्पेलिंगसुद्धा तुम्ही व्यवस्थित चेक करायचं आहे. नंतर चेक करायचं आहे तुमचं जेंडर, मेल फिमेल जे काही तुमचं जेंडर आहे ते बरोबर आहे की नाही ते चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी चेक करायची आहे. SC, ST, OBC, open, EWS, SEBC जे काही तुमची कॅटेगरी असेल ते तुम्ही चेक करायचं आहे. नंतर तुम्ही TFWSला येस म्हटलेलं असेल, इन्कम सर्टिफिकेट जोडलेलं असेल तर TFWS yes आहे हे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर EWSचं सर्टिफिकेट अपलोड केलेलं असेल फॉर्म भरत असताना, कन्फर्म करत असताना, तर EWS yes आहे का ते चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर मायनॉरिटीमध्ये असाल, मुस्लिम मायनॉरिटी, बौद्ध मायनॉरिटी, ख्रिश्चन मायनॉरिटी किंवा लिंग्विस्टिक मायनॉरिटी असेल.
ते स्टेटस चेक करायचं, इथे येस आलेलं आहे की नाही. या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित चेक करायचे आहेत. तुमचा मेरिट नंबर तर तुम्हाला बघायचाच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त गरजेचं हे आहे. आणि ह्याच्यामध्ये जर कुठेच काहीच मिस्टेक नसेल तर तुम्ही फायनल मेरिट लिस्ट लागू देण्याची वाट बघायची आहे. परंतु जर का थोडीशीही मिस्टेक कुठे असेल तर तुम्ही ताबडतोब जो ग्रीवन्स पिरियड आहे 1 ऑगस्ट 2024 ते 3 ऑगस्ट 2024 या दरम्यान एक तर तुम्ही ऑनलाईन ग्रीवन्स सबमिट करून ती जी त्रुटी आहे किंवा जी मिस्टेक आहे ती दुरुस्त करायची आहे, किंवा तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी जर केलेलं असेल तर स्वतः त्या सुविधा केंद्राला म्हणजेच कॉलेजला भेट देऊन तिथे तुमचे पर्टिक्युलर डॉक्युमेंट देऊन दाखवून ती चुकीची दुरुस्ती करायची आहे, मग ती कोणत्याही बाबतीत असो. या ठिकाणी आणखी एक लक्षात घ्यायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांकडे एखादं डॉक्युमेंट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असून देत, EWS असून देत, नॉन क्रिमी लेअर असून देत, उत्पन्नाचा दाखला असून देत, SEBCचा दाखला असून देत, कोणताही दाखला जर का तुमच्याकडे आत्ता अवेलेबल आहे तर 3 ऑगस्टपर्यंत तो तुम्ही अपलोड करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे बेनिफिट्स मिळतील. तुम्ही जर का 3 ऑगस्टपर्यंत ही डॉक्युमेंट्स अपलोड करायची विसरलात किंवा तुम्ही केलं नाहीत तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे बेनिफिट्स मिळणार नाहीत, रिझर्वेशन मिळणार नाहीत आणि फीसमध्ये पण तुम्हाला कुठलंही कन्सेशन मिळणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही याचसाठी लागत असते, ती कच्ची मेरिट लिस्ट असते. जर काही मिस्टेक असेल तर त्याच्यामध्ये करेक्शन आपण करू शकतो. याच्यासाठी जो पिरियड असतो त्याला ग्रीव्हन्स पिरियड म्हणतात किंवा तक्रार पिरियड म्हणतात. त्या पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये असलेली प्रत्येक मिस्टेक दुरुस्त करायची आहे. आता पुष्कळ वेळा काय होतं, आपण निष्काळजीपणे बघतो, अरे नंबर आला आहे माझा मेरिट लिस्टमध्ये, झालं आता माझं काम संपलं, आपण खुश होऊन जातो. फक्त तुमचा मेरिट लिस्ट नंबर बघण्यासाठी तुम्ही प्रोव्हिजनल लिस्ट लागत नाही. तुमचा मेरिट नंबर तर येणारच आहे. जेवढ्या लोकांनी फॉर्म भरलेले असतात त्या सर्वांचं नाव हे मेरिट लिस्टमध्ये येतच असतं. ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट याचसाठी लागते की तुम्ही पूर्णपणे चेक करायचं आहे ज्या गोष्टी मी सांगितल्या तुम्हाला. जर मिस्टेक असेल तर ग्रीव्हन्स पिरियड 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्टच्या दरम्यान आहे. तुम्ही प्रत्यक्ष त्या सुविधा केंद्राला भेट देऊन तो ग्रीव्हन्स म्हणजे तुमची जी काही त्रुटी असेल फॉर्ममध्ये ती क्लिअर करायची आहे, किंवा तुम्हाला जाणं शक्य नसेल तर ऑनलाईन ग्रीव्हन्स सबमिट करून तुम्ही ती तुमची त्रुटी दूर करायची आहे. तर ऑनलाईन ग्रीव्हन्स कसा सबमिट करायचा? तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला सबमिट ग्रीव्हन्स असा एक मेनू दिसतो.
तो क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर जो ॲरो असतो पुढच्या इंटरफेसवर, त्या ॲरोला क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, कशाशी संबंधित आहे, जातीचा दाखला आहे, EWS आहे, TFWS आहे, नॉन क्रिमिलेअर आहे, हे सगळे ऑप्शन्स तिथे दिसतात. तर तुम्ही तो क्लिक करायचा आहे. खाली त्या बॉक्समध्ये तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे ते मराठी किंवा इंग्रजीमध्ये लिहायचं आहे आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला खाली अपलोड करायचे आहे. जेव्हा एकच डॉक्युमेंट असतो तेव्हा इझिली तो अपलोड होतो, परंतु आपल्याला एकपेक्षा जास्त जर डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल त्या सर्व डॉक्युमेंटची एकच PDF तयार करायची आणि ती सर्व PDF तुम्हाला अपलोड करायची, जेणेकरून एकाच PDFमध्ये तुमचे 2-3 डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता आणि समोरच्या जो अधिकारी आहे स्क्रुटिनी ऑफिसर त्याला ते कळेल की तुम्हाला 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यासाठी यांनी तुम्ही ग्रीवन्स टाकलेला आहे तो सगळं अप्रूव्ह करणार, तुमचा फॉर्म अनलॉक होईल, तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि पुन्हा स्क्रुटिनीसाठी आपल्या सुविधा केंद्रात ऑनलाईन ई स्क्रुटिनीसाठी पाठवायचं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचा ग्रीवन्स किंवा तुमच्या फॉर्ममधील त्रुटी ही क्लिअर करू शकता. आता त्याच्यानंतर काय होणार आहे, फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आता इथे काय होतं माहिती आहे का, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंबरमध्ये तुमचा समजा नंबर समजा 10 आहे किंवा 100 आहे, तर फायनल मेरिट लिस्टमध्ये तो जास्त होऊ शकतो, कमीही होऊ शकतो. त्याच्याने टेन्शन घ्यायचं नाही. पुष्कळ लोकांना वाटतं की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तर माझा नंबर एवढा होता आणि आता तो वाढला आहे किंवा कमी झाला आहे, तर हे काम आता काय करू? काही घाबरायचं कारण नाही, कारण पुष्कळसे मुलं काय आहेत ना, त्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड करतात, मग त्यांची ओपन कॅटेगरीतनं रिझर्व कॅटेगरीमध्ये जातं, मग ते ज्या कॅटेगरीमध्ये जातात त्या कॅटेगरीमध्ये त्यांच्या मार्कानुसार आपला जो नंबर असतो मेरिट लिस्ट नंबर तो बदलत असतो. त्याच्याने टेन्शन घ्यायचं नाही. फायनल मेरिट लिस्ट फक्त चेक करायचं आहे की आपलं नाव आहे तिथेच. फायनल मेरिट लिस्ट ज्या दिवशी लागते त्याच दिवशी एक सीट मॅट्रिक्ससुद्धा पब्लिश केलं जातं आणि ते पण तुम्हाला तुम्ही जेव्हा DSDची वेबसाईटवर जाल तिथे समोरच तुम्हाला सीट मॅट्रिक्स दिलेलं असतं. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा अवेलेबल आहेत ह्याचा तक्ता असतो. तो तुम्ही बघाल तर ठीक आहे, नाही बघाल तर काही फरक पडत नाही, कारण तुम्हाला सीट मॅट्रिकनुसारच अलॉटमेंट होत असते आणि ते सिस्टमचं काम आहे, तुम्ही जास्त त्याच्यामध्ये डोकं लावण्याची गरज नाही. आणि ज्यांना समजतं सीट मॅट्रिक्स बघणं त्यांनी बघितलं तर काही हरकत नाही आहे. मग खूप महत्त्वाचा टप्पा आहे डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनचा, की कॅप राऊंड 1साठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. ऑप्शन फॉर्म म्हणजे काय, तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे आणि कोणता कोर्स पाहिजे. लक्षात घ्या, इथे कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त 300 ऑप्शन्स तुम्ही भरू शकता.
त्यामुळे ज्या लोकांना 12वीला कमी मार्क्स आहेत किंवा ITIला कमी मार्क्स आहेत त्यांनी खूप जास्तीचे ऑप्शन्स भरायचे आहेत. आता ऑप्शन्स भरत असताना तुम्ही जर माझं वैयक्तिक मत विचारलं तर तुम्ही कसं भरणार? मी सर्वात आधी प्रिफरन्स देईल सरकारी कॉलेजेसला, कारण त्यांची फीस कमी असते. 2 नंबरला मी प्रिफरन्स देईल ग्रँटेड कॉलेजला, कारण ते पण सरकार मान्यच असतात, त्यांची पण फीस कमी असते. आणि मग मला कमी मार्क्स आहेत म्हणून काहीही एक वेगळा पर्याय माझ्या हातात प्रायव्हेट कॉलेजचा असो म्हणून मी खाली प्रायव्हेट कॉलेजेसची पण ऑप्शन टाकेल. परंतु ही तुमची चॉईस आहे. जर तुम्ही एखादं चांगलं प्रायव्हेट कॉलेज असेल तुमच्या आजूबाजूला घराच्या जवळ, रेप्युटेड असेल, तिथली फीस तुम्ही भरू शकत असाल, तुमच्या आईवडिलांचं उत्पन्न चांगलं असेल तर तुम्ही ते पण टॉप लेवलला किंवा 1 किंवा 2 नंबरला प्रायव्हेट कॉलेज पण टाकू शकता. ही तुमची चॉईस आहे. तुम्ही काय टाकावं हे मी सांगणार नाही, परंतु मी काय करेल, मी सरकारी कॉलेज आधी टाकेल, नंतर मी ग्रँटेड कॉलेज टाकेल, नंतर मी प्रायव्हेट कॉलेज. ही माझी चॉईस झाली, तुमची चॉईस वेगळी असू शकते. परंतु लक्षात ठेवा, ऑप्शन फॉर्म भरत असताना जो 1 नंबरचा ऑप्शन तुम्ही भरणार आहात तो खूप काळजीने भरायचा आहे. कारण 1 नंबरचा ऑप्शन तुम्ही भरला कॅप राऊंड 1मध्ये आणि जेव्हा अलॉटमेंट होईल आणि तुम्हाला 1 नंबरचाच ऑप्शन मिळालेला असेल तर बाय डिफॉल्ट ते ऑटो फ्रीज होणार. ऑटो फ्रीज होणं म्हणजे काय की तुम्हाला तिथे जाऊन त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. सो 1 नंबरचा ऑप्शन तुम्ही व्यवस्थित भरायचा आहे, खूप काळजीपूर्वक भरायचा आहे. कोणाच्याही बोलण्याला भूलतापांना बळी पडायचं नाही आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर एखाद्या सुविधा केंद्राच्या ऑफिसरची मदत घ्यायची आहे. तुम्हाला घरी जर ऑप्शन फॉर्म भरता येत नसेल तर सरळ सुविधा केंद्रात जायचं आहे. कोणत्याही कॉलेजमध्ये तुम्ही गेला तर तिथले ऑफिसर्स तुम्हाला मदत करतील, मार्गदर्शन करतील. तुम्ही स्वतःचा ऑप्शन फॉर्म स्वतः भरू शकता किंवा त्या अधिकाऱ्यांच्या मदतीने किंवा मार्गदर्शनाने पण भरू शकता. परंतु लक्षात ठेवा, 1 नंबरचा ऑप्शन तुम्हाला खूप काळजीने भरायचा आहे. मग आता हे ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्ही <clears throat> एखादं कॉलेजचं नाव टाकण्यापूर्वी, जसं मुलींसाठी पुष्कळ वेळा आता असं म्हटलं जातं की सगळं फ्री एज्युकेशन आहे, परंतु त्या कॉलेजचं नाव ऑप्शन फॉर्ममध्ये टाकण्यापूर्वी तुम्ही एकदा व्हेरीफाय करायचं तिथे स्वतः जाऊन की खरोखर मुलींसाठी फ्री एज्युकेशन आहे का. जर असेल तर ठीक आहे, नसेल तर तसं विचारून घ्या आणि तिथली फीज विचारून घ्या, जेणेकरून एकदा तुम्ही ऑप्शन्स फॉर्म भरले आणि तुम्हाला ते कॉलेज अलॉट झालं तर नंतर समजलं की इथे तर पूर्ण फीस लागते आहे, इथे तर कॅटेगरीची फीस लागणार नाही आहे, मला पूर्ण फीस भरावी लागणार आहे आणि माझ्याकडे ते एवढे पैसे नाही आहेत. मग हे कॉम्प्लिकेशन्स होण्याच्या पूर्वी तुम्ही काय करायचं आहे, ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी चौकशी करायची आहे व्यवस्थित आणि मगच ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. आणि ही ऑप्शन फॉर्म भरायची ही तारीख आहे ती आहे 6 ऑगस्ट 2024 ते 8 ऑगस्ट 2024. प्रत्येकाने हे लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावाच लागेल तरच तुम्ही सिस्टममध्ये याल. तुम्ही म्हणाल मला तर खूप 94% आहेत, मी ऑप्शन फॉर्म नाही भरला तरी मला एखादं कॉलेज अलॉट होईल, असं होत नाही. तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावाच लागेल तरच तुम्ही पुढच्या सिस्टममध्ये याल, ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये याल, अदरवाईज येणार नाही. सो ऑप्शन फॉर्म तुम्ही कसा भरायचा आहे लक्षात घ्या. आता मी खूप थोडक्यात सांगतो.
जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तेव्हा तुम्हाला एक मेनू येईल लेफ्ट साईडला की fill option form for CAP round 1 आणि तिथे खाली स्टार्ट फिलिंग असं तुम्हाला येईल. मग स्टार्ट फिलिंग केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच ती जी सिस्टम आहे ती विचारेल की तुम्हाला सरकारी कॉलेज पाहिजे आहे का, तर तुम्ही तिथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला एडेड म्हणजेच ग्रँटेड कॉलेज पाहिजे आहे का, तर तुम्ही तिथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज चालेल का, अनएडेड कॉलेज चालेल का, ते जर तुम्हाला चालत असेल तर ते पण तुम्ही क्लिक करायचं आहे. नंतर एक युनिव्हर्सिटी म्हणून असा एक ऑप्शन येतो. युनिव्हर्सिटी म्हणजे काय, बाटू लोणेरे ही जी आहे ही युनिव्हर्सिटी आहे. जरी ती युनिव्हर्सिटी असली तरी डिप्लोमा कॉलेजेस त्यांच्या अंतर्गत येतात, अफिलिएशन आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्याला पण क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जाईल तुम्हाला ऑटोनॉमस इन्स्टिट्यूटला जायचं आहे की नॉन ऑटोनॉमस. बघा, ऑटोनॉमस म्हणजे काय, अशा इन्स्टिट्यूट, अशी डिप्लोमा कॉलेजेस की ज्यांचा स्वतःचा सिलेबस असतो. आणि नॉन ऑटोनॉमस म्हणजे काय, अशा इन्स्टिट्यूट की ज्या MSBTचा सिलेबस फॉलो करतात. दोघांमध्ये काहीही फरक नाही आहे, तुम्ही दोघंही क्लिक करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला सिस्टम विचारेल तुम्ही मायनॉरिटी आणि नॉन मायनॉरिटी कॉलेजमध्ये जाल का, तर तुम्ही इथे पण दोघं ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता पुष्कळ वेळा काय होतं, एखादा विद्यार्थी नॉन मायनॉरिटीचा असतो तर तो काय करतो, फक्त नॉन मायनॉरिटीसाठी क्लिक करतो. असं करायचं नाही आहे. मायनॉरिटी कॉलेजमध्ये पण फक्त 70% जागा ह्या मायनॉरिटीसाठी असतात आणि बाकीच्या 30% ह्या जनरल मुलांसाठी असतात. प्लस जर का कॅप राऊंड 3मध्ये मायनॉरिटीचे कॅन्डिडेट्स अवेलेबल नसतील तर त्या सर्वच्या सर्व सीट या जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जातात. म्हणून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरत असताना सिस्टममध्ये दोन्ही क्लिक करायचं आहे, मायनॉरिटी त्याचप्रमाणे नॉन मायनॉरिटी. त्यानंतर खाली तुम्हाला विचारेल सिस्टम की तुम्हाला कोणत्या झोनमध्ये, म्हणजे तुम्हाला मराठवाड्यामध्ये जायचं आहे का, तुम्हाला मुंबई रिजनमध्ये जायचं आहे का, तुम्हाला अमरावती रिजनमध्ये जायचं आहे, हे तुम्हाला विचारेल. जर तुम्हाला पूर्ण रिजन चेक करायचं असेल, पूर्ण रिजनमध्ये अप्लाय करायचं असेल, ज्याच्यामध्ये 6, 7, 8, 10 कॉलेजेस असू शकतात किंवा 8-10 जिल्हे असू शकतात, तर तुम्ही ते क्लिक करायचं आहे. किंवा एखाद्या पर्टिक्युलर रिजनमध्ये तुम्हाला पर्टिक्युलर जिल्ह्यामध्येच अप्लाय करायचं असेल, जसं मुंबई किंवा मुंबई सबर्ब्स किंवा ठाणे किंवा ज्या जिल्ह्यात तुम्हाला अप्लाय करायचं असेल, ज्या जिल्ह्यातील कॉलेजेस तुम्हाला पाहिजे असेल त्याच कॉलेजेसला तुम्ही क्लिक करायचं, त्याच जिल्ह्यांना तुम्ही क्लिक करायचं आहे. ह्याच्याने होणार काय आहे की फक्त त्याच जिल्ह्यातले कॉलेजेस तुम्हाला खाली दिसतील. जिल्हे सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला सिस्टम विचारते कोर्स किंवा कॉलेज. आता काही विद्यार्थ्यांचं ठरलेलं असतं कोर्स म्हणजे मला मेकॅनिकलच पाहिजे. ज्यांचं असं ठरलं आहे की मला कोर्स हा एकच पाहिजे, त्यांनी फक्त कोर्सला सिलेक्ट करायचं आहे आणि मग खाली कोर्सेसची लिस्ट येणार. त्या कोर्सेसपैकी समजा तुम्हाला फक्त मेकॅनिकल किंवा फक्त कम्प्युटरच पाहिजे आहे किंवा तुम्हाला कम्प्युटर IT असे दोघं चालतील तर कम्प्युटर आणि IT ह्या दोघांना क्लिक करायचं आहे. ह्याच्याने होईल काय की तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये ॲडमिशन पाहिजे आहे, ज्या कॉलेजमध्ये पाहिजे आहे, आणि ज्या कॉलेजेसमध्ये कम्प्युटर आणि IT आहे, फक्त त्याच कॉलेजेसचे ऑप्शन्स खाली येतील. म्हणजे तुमचं काम सहज आणि सोपं झालेलं असेल. सो एवढं लक्षात ठेवायचं आहे की ऑप्शन फॉर्म भरत असताना ही सिस्टम तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करावी लागणार आहे. मग एकदा का तुम्ही कोर्सेसला क्लिक केलं की फक्त ते कोर्सेस ज्या कॉलेजमध्ये आहेत ती कॉलेजेसची नावं खाली येतील. परंतु काही विद्यार्थी असतात की त्यांना फक्त कॉलेज पर्टिक्युलर पाहिजे असतं. मग त्यांनी काय करायचं? कोर्सेसच्या ऐवजी कॉलेज सिलेक्ट करायचं आणि कॉलेजमध्ये खाली नावं आलेली असतील. तुम्ही ज्या जिल्हा क्लिक केलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढे सरकारी किंवा निमसरकारी किंवा अनएडेड जेवढे कॉलेजेस तुम्ही वरती क्लिक केलेले आहेत ना, ते सर्व कॉलेजेसची नावं येतील. मग तुम्ही त्यातनं चेक करायचं आहे की तुम्हाला कोणत्या कॉलेजला जायचं आहे. मग गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे आहे का गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मुंबई आहे, ते तुम्ही क्लिक करायचं आहे, जेणेकरून फक्त त्याच कॉलेजेस आणि त्या कॉलेजमध्ये अवेलेबल कोर्सेस तुम्हाला पुढे दिसतील. कारण काही विद्यार्थ्यांना कॉलेजशी घेणं देणं असतं, त्यांना कोर्स कोणताही भेटो, त्या कॉलेजमध्ये 5-6 कोर्स असतील, त्याच्यापैकी कोणताही एक कोर्स त्यांना हवा असतो. फक्त त्यांना वाटतं की मला हेच कॉलेज मिळालं पाहिजे, म्हणून त्यांनी कॉलेजेसला क्लिक करायचं आहे. आणि एकदा का तुम्ही एक तर कोर्स किंवा कॉलेज ह्यांच्यापैकी काही गोष्टी क्लिक केल्या की त्या पुढे तुम्हाला बघायला मिळतील. मग पुढच्या स्टेपला सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. आणि पुढच्या स्टेपला मग तुम्ही जर कोर्स सिलेक्ट केलेला असेल तर तुमचा कोर्स म्हणजे कम्प्युटर किंवा IT ज्या ज्या कॉलेजेसला आहे तुम्ही निवडलेल्या जिल्ह्यामध्ये, त्या सर्व कॉलेजेसची नावं खाली येतील. मग ते तुम्ही फक्त क्लिक करायची आहे, त्या चौकोनामध्ये क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. किंवा तुम्ही जर कॉलेजेसला क्लिक केलेलं असेल तर ज्या ज्या कॉलेजेसला तुम्ही क्लिक केलेलं आहे त्या कॉलेजेसमध्ये असलेले सर्व कोर्सेस तुम्हाला दिसतील कॉलेज वाईज. मग त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये समजा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये तुम्हाला computer, IT, mechanical, civil हे चारही कोर्स चालतील, तर मग चार क्लिक करायचे आहे. मग तुम्ही मुंबई सबब पण निवडलं आहे तर मग गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बांद्रा म्हणजेच मुंबईमध्ये तुम्हाला कम्प्युटर, IT, mechanical, civil चालेल, तर ते तुम्ही क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सर्व क्लिक केल्यानंतर तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड म्हणायचं आहे. आणि एकदा का तुम्ही पुढच्या स्टेपला गेलात की इथे तुम्हाला क्रम लावायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जी कॉलेज एक नंबरला पाहिजे त्या कॉलेजच्या नावावर फक्त एकदा क्लिक करायचं आहे आणि ॲरोने ते वर न्यायचं आहे, किंवा तुम्हाला ते जर खाली आणायचं असेल तर ॲरोने तुम्ही ते खाली आणू शकता. त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला जो नंबर द्यायचा आहे तुम्हाला त्या नंबरवर त्याला पोहोचवायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. ॲरोने तुम्ही खाली आणि वर ते करू शकता. एकदा का तुम्हाला समजलं की आता मला मनाप्रमाणे 1 नंबरचं कॉलेज, 2 नंबरचं कॉलेज, 3 नंबरचं कॉलेज लागलं आहे, तर सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड म्हटल्यानंतर जे इंटरफेस दिसेल पुन्हा एकदा ते चेक करायचं आहे की मला माझ्या मनाप्रमाणे मी सिक्वेन्स म्हणजे क्रम लावलेला आहे की नाही.
जोपर्यंत तुम्ही पासवर्ड टाकून, तुमच्या लॉग इनचा पासवर्ड टाकून OTP टाकत नाही, तोपर्यंत तुमचा फॉर्म कन्फर्म होत नाही. तोपर्यंत तुम्ही तुमचे क्रम खालीवर करू शकता, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे. मग एकदा का तुम्हाला कॉन्फिडन्स आला की बाबा हो, मला जसा क्रम पाहिजे कॉलेजेसचा तसाच मी टाकलेला आहे, मग तुम्ही पासवर्ड टाकायचा आहे तुमचा लॉग इनचा आणि पुढे तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे. OTP submit केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचा ऑप्शन फॉर्म हा कन्फर्म झालेला आहे आणि तुमच्या इंटरफेसवर तुम्हाला दोन गोष्टी दिसतील. एक तर फक्त कोड दिसतील जे काही कॉलेजेस तुम्ही टाकलेले आहेत आणि कोर्सेस, आणि दुसरं खाली दुसरा मेनूमध्ये तुम्हाला कॉलेज, कोर्स आणि त्या कोर्सचं नाव हे सगळं दिसेल. ह्याची प्रिंट तुम्हाला घेण्याची गरज नाही, कारण ते तुमच्या लॉग इनमध्ये सेव्हच असतं, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरले, तुमच्या मनाप्रमाणे भरले की पुढची स्टेप आहे प्रोव्हिजनल अलॉटमेंट. मग तुम्हाला अलॉटमेंट होईल. अलॉटमेंट म्हणजे काय, ती होणार आहे 10 ऑगस्टला. या दिवशी तुम्हाला कळेल की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे आणि कोणता कोर्स मिळालेला आहे, ज्याप्रमाणे तुम्ही ऑप्शन्स भरलेले आहेत ते. मग एकदा अलॉटमेंट झाली की ती कुठे तुम्हाला बघायला मिळेल? सिम्पल. आता सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या पुढून तुमच्या फॉर्ममध्ये लॉग इन करूनच समजणार आहे. मग आपण लॉग इन करायचं आहे आणि मग आपल्याला समजेल की कॅप राऊंड 1मध्ये आपल्याला काय मिळालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या वेळेस काहीच मिळालेलं नसेल, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. काहीच मिळालेलं नाही आहे तर तुम्ही काहीच करायचं नाही. कॅप राऊंड 2साठी पुन्हा ऑप्शन फॉर्म तुम्ही भरू शकता किंवा जो तुम्ही ऑप्शन फॉर्म भरलेला आहे कॅप राऊंड 1साठी तोच तुमचा कॅरी फॉरवर्ड होऊ शकतो. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, घाबरून जायची गरज नाही आहे आणि प्रयत्न करत राहायचे. कॅप राऊंड 3पर्यंत प्रयत्न करायचे. तुम्हाला जर वाटलं की कॅप राऊंड 2साठी आपण आणखी काहीतरी वेगळे कॉलेजेस टाकू शकतो तर ते तुम्ही टाकू शकता. तुम्ही चेंजेस करू शकता आधीच्या फॉर्ममध्ये पण, किंवा जसाचा तसा ठेवला तुम्ही तरी चालतोय. परंतु ज्या विद्यार्थ्यांना काहीतरी अलॉट झालेलं आहे त्यांनी काय करायचं आहे? जेव्हा तुम्हाला समजेल की आपल्याला काहीतरी ऑप्शन मिळालेलं आहे, मग त्यांच्याकडे 3 पर्याय असतात. एक ऑटो फ्रीज, एक बेटरमेंट्स म्हणजेच not freeze आणि एक फ्रीज. मग काय आता याचा अर्थ काय होतो? ऑटो फ्रीज म्हणजे काय, तुम्ही कॅप राऊंड 1मध्ये जे ऑप्शन्स भरलेले आहेत त्या ऑप्शन्समध्ये नंबर 1चा ऑप्शन तुम्हाला मिळालेला आहे, तो बाय डिफॉल्ट ऑटो फ्रीज होणार, राईट? ऑटो फ्रीज झाला म्हणजे काय, तुम्ही सेल्फ व्हेरीफाय करून 1000 रुपये सीट निश्चिती फीज भरून दिलेल्या कॉलेजमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जाऊन ॲडमिशन घ्यायचं असतं.
जर का तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला आणि तुम्हाला वाटलं की मला माझा एक नंबरचा ऑप्शन जो बेस्ट आहे तो मला पाहिजे आहे, मी कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3मध्ये पण जायला तयार आहे, मग यासाठी तुम्ही काय करायचं आहे, not freeze म्हणजेच बेटरमेंटसाठी जायचं आहे. पुन्हा इथे तेच करायचं आहे तुम्ही की तुम्ही सीट निश्चिती फी जी 1000 रुपये आहे ती पे करायची आहे आणि not freeze म्हणजेच बेटरमेंट करायचं आहे. आता इथे 1000 रुपये फीज भरण्याने काय फायदा होणार आहे तुमचा बघा. समजा तुम्हाला 4 नंबरचा ऑप्शन मिळाला परंतु तुम्हाला 1 नंबरचा ऑप्शन पाहिजे आहे, मग काय करणार? तुम्हाला कॅप 2मध्ये तो 1 नंबरचा ऑप्शन मिळेलच अशी काही खात्री नसते. म्हणून आपण काय करायचं, सेफर साईडसाठी 1000 रुपये देऊन जी आपल्याला सीट मिळालेली आहे कॅप राऊंड 1मध्ये ती आपल्या हाती ठेवायची आहे आणि not freeze करायचं आहे म्हणजेच बेटरमेंटला जायचं आहे. ह्याच्याने होईल काय, 1000 रुपये फीस सीट कन्फर्मेशनची दिल्या कारणाने कॅप राऊंड 1मध्ये मिळालेली सीट तुमच्या हाती राहते आणि कॅप राऊंड 2मध्ये जर का एखादं चांगलं कॉलेज मिळालं तरच ती सीट तुमच्या हातून जाते आणि नाहीच काही मिळालं तर कॅप राऊंड 1मध्ये मिळालेली सीट ही तुमच्या जवळच राहते, तुम्ही तिथे जाऊन ॲडमिशन घेऊ शकता. म्हणून जी 1000 रुपये सीट कन्फर्मेशनची फीज आहे ती भरणं आपल्याला गरजेचं असतं. जर का तुम्ही सीट कन्फर्मेशन फीज 1000 भरली नाही तर कॅप राऊंड 2मध्ये तुमच्या हाती काहीही राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून 1000 आणि 1000 रुपये तुम्हाला एकदाच भरायचे आहेत केव्हा तरी. कॅप राऊंड 1, 2, 3मध्ये प्रत्येक वेळेस तुम्हाला 1000 भरण्याची गरज नाही आहे. सो सीट अलॉटमेंट झाल्यानंतर एकतर ऑटो फ्रीज होणार जर तुम्हाला पहिल्या नंबरचा ऑप्शन लागला, किंवा not freeze म्हणजे बेटरमेंटसाठी तुम्ही जाऊ शकता, जेणेकरून कॅप 2 आणि 3मध्ये जर चांगलं कॉलेज तुम्हाला मिळालं तर ते तुम्हाला मिळू शकतं. किंवा तिसरी गोष्ट अशी असू शकते की तुम्ही 2 किंवा 2पेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला आहे परंतु तुम्हाला वाटतं की नाही, मला जो ऑप्शन मिळाला भलेही मला 1 नंबरचा नाही मिळाला परंतु जो 4-5 नंबरचा ऑप्शन मिळाला तोही खूप चांगला आहे आणि मला इथे ॲडमिशन घ्यायचं आहे, मला पुढे जायचं नाही आहे, कॅप 2 आणि कॅप 3 ट्राय करायचा नाही आहे, तर मग तुम्ही फ्रीज करायचं आहे. मग फ्रीज केल्यानंतर 1000 रुपये फीस बेटरमेंटची 1000 रुपये सीट कन्फर्मेशनची फीस पे केल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. मग आता ॲडमिशनला जात असताना तुम्ही कोणत्या तारखेच्या आत ॲडमिशनला जायचं आहे बघा. सीट ॲक्सेप्ट करणे, सेल्फ व्हेरीफाय करणे, फ्रीज किंवा not freeze करणे या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्टच्या दरम्यान. आता सीट ॲक्सेप्ट करणे मी तुम्हाला सांगितलं. सेल्फ व्हेरीफाय म्हणजे काय की तुम्ही तुमचं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सिस्टम विचारते की तुम्ही ही जेवढी डॉक्युमेंट्स अपलोड केलेली आहेत ती तुमच्याकडे ओरिजिनल आहेत का, तर तुम्ही येस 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 म्हणत जायचं आणि फ्रीज किंवा not freeze करून किंवा ऑटो फ्रीज असेल तर प्रश्नच नाही आहे. तुम्ही पुढे जाऊन 1000 रुपये पे करायचे आणि त्याची ती प्रिंटआउट काढायची. याला म्हणतात सेल्फ व्हेरिफिकेशन. सेल्फ व्हेरिफिकेशन म्हणजे काय? जेवढे डॉक्युमेंट्स मी फॉर्म भरताना अपलोड केलेले आहेत ते सर्वचे सर्व माझ्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत आणि त्याचा एक झेरॉक्स सेटसुद्धा आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही सेल्फ व्हेरीफाय करायच्या, 1000 रुपये पे करायचे आणि त्याची रिसिप्ट काढायची. ती रिसिप्ट, तुमच्या फॉर्मचं प्रिंट आणि तुमच्या रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट, या तीन प्रिंट घ्यायच्या. पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यायचे, त्याचा एक झेरॉक्स सेट घ्यायचा आणि ज्या कॉलेजला तुम्ही फ्रीज केलं आहे किंवा जे ऑटो फ्रीज झालेलं आहे त्या कॉलेजमध्ये 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही ॲडमिशन घ्यायचं आहे. आता फीस कशी पे कराल? तुम्ही जर का सरकारी कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल आणि तिथे तुम्हाला ॲडमिशन घ्यायला जायचं असेल तर फीज ही ऑनलाईन पद्धतीनेच घेता येते. कॅश किंवा डिमांड ड्राफ्ट किंवा चेक चालत नाही. SBI collect नावाची एक लिंक आहे, एक वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला पर्टिक्युलरली त्या कॉलेजच्या नावानं फीज जमा करावी लागते आणि त्याची प्रिंट घ्यावी लागते. आणि जर का तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं असेल तर त्या कॉलेजला आधीच फोन करून तुम्ही विचारून घ्यायचं आहे की त्यांची फीस कशी द्यायची, ऑनलाईन द्यायची का चेकने द्यायची का डिमांड ड्राफ्टने द्यायची, हे सगळं तुम्ही आधी चेक करायचं आहे. आता जी फीज असते गव्हर्मेंट कॉलेजची, जी जास्तीत जास्त 11,000 असते. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर SC STच्या तर खूप कमी असते. ही फीस तुम्हाला वन टाईम पे करायची असते सरकारी कॉलेजमध्ये. प्रायव्हेट कॉलेजमध्ये तुम्हाला इन्स्टॉलमेंट मिळू शकतात, परंतु त्यासाठी तुम्ही त्या मॅनेजमेंटला किंवा प्राचार्यांना तशी विनंती करायची आहे आणि त्यांनी जर ॲक्सेप्ट केली तर ऑब्व्हियसली तुम्हाला तसं कन्सेशन मिळू शकतं. तेव्हा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की हे तुमचा लुकआउट आहे आणि त्या मॅनेजमेंटचा, जर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं असेल तर. मग अशा प्रकारे तुम्ही तिथे जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मग ॲडमिशनला हे सगळे डॉक्युमेंट गेल्यानंतर तिथे काय प्रोसेस होणार? तुम्ही अपलोड केलेले सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथले ऑफिसर्स चेक करतील, तुमचा फॉर्मची प्रिंट बघतील, तुम्ही 1000 रुपये भरून फ्रीज not freeze केल्याची पावती ते बघतील, त्याच्यानंतर तुमचं जी रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट आहे ती चेक करतील, तुमच्या सर्व झेरॉक्स आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स चेक करतील. ते झाल्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजची फीस पे करायला लावतील, त्याची फीस पे केल्याची प्रिंटआउट तुम्ही जमा करायची आहे त्यांच्याकडे आणि त्याच्यानंतर तुमचं ॲडमिशन तिथले एक ऑफिसर कन्फर्म करतील आणि त्यांनी ऑफिसरने ॲडमिशन कन्फर्म केल्यानंतरची जी पावती असेल, ज्यावर कॉलेजचा शिक्का असेल आणि तिथल्या ॲडमिशन ऑफिसरचा शिक्का सही असेल, ती पावती घेऊन आणि तुमचं ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट आणि इतर सर्व डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्स सेट तुम्ही जमा करायचा आहे आणि मगच तिथून कॉलेज केव्हा सुरू होणार याची तारीख घेऊनच बाहेर पडायचं आहे.
अशा प्रकारे तुम्हाला ही ॲडमिशन प्रोसेस करायची आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न तुम्हाला पडतील तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी एक टाकलेला आहे, जो फर्स्ट इयरसाठी आणि डायरेक्ट सेकंड इयरसाठी सेमच प्रश्न पडतात आणि सेमच उत्तर आहे त्याचं. त्याची लिंक पण मी या व्हिडिओच्या खाली तुम्हाला देणार आहे. ती तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर ती पण बघा, जेणेकरून तुमची फसवणूक कोणीही करणार नाही आणि तुम्हाला मिसगाईडही करणार नाही किंवा तुमच्या अज्ञानामुळे तुमचं नुकसानही होणार नाही. ह्याच्या व्यतिरिक्त जर का डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाच्या ॲडमिशनबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल मी सांगितलेल्याच्या व्यतिरिक्त, तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार. I wish you good luck. तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या आवडीचं कॉलेज आणि कोर्स मिळो. Thank you.